घर एकदम असं खाली खाली झालं, अं, खूपच वाईट वाटतंय.
हा, बेसन आणि पोळ्या करते है ना.
जेवायला जायला न्यायचं का एकट्यानं निघायला टपकन.
त्यांना त्यांना द्यावं लागेल पोळ्या.
कृष्णा बोलू.
तीच नाही येऊ राहिला आल्यावर.
त्याला केळी नाही देता
काय काय झालं?
केळी म्हटलं लगेच नको देऊ अजून, सर्दी आहे त्याला.
कोणा काय झालं का?
स्ट्रॉबेरी काय आवडत?
वय वाढत नाही आंतरिक. हम्म.
दोन आणू आता पाहू उद्या तर जाईल.
पण त्यांना ठेवायचं कसं ना त्याचं ते म्हणजे.
हा हा ठेवायचं होईल ते. आज गेलं म्हणजे उद्या कळायला लागलं याला आता.
हा मग
हा, औषध
अहो, मला तुला पकडावं लागेल रे बाळा.
औषध कळायला लागलं आता.
बापले. कृष्णा, कृष्णा घे रे तुला.
हो.
डायरेक्ट नाही म्हणतो पप्पा औषध घ्यायला.
कृष्णा, ए
डायरेक्ट तो
त्याला आता
कृष्णा, कृष्णाला द्या, कृष्णाला द्या, द्या कृष्णा.
असं करून टाकी तो. मी काल त्याचं तोंड असं दाबून धरलं होतं मग रात्री.
अहो, रात्री किती आम्ही रेसलिंग केली त्याला ते टाकायला.
मी तर हेच दाबून धरलं असं म्हणलं जाऊ दे.
मग असं असंच पकडावं लागलं त्याला, घ्यायलाच तयार नाही.
काय
त्याला कळायला लागलं आता,
मग
कळायला लागलं, कळायला लागलं.
कळायला लागलं आता, कळायला लागलं मला.
हा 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 हा.
झालं तो जेवण
झाला का? हा
ये बाबा,
चला कृष्णा दादा आपला कृष्णा दादा चालला ना इकडे. कृष्णा दादा, कृष्णा दादा चला.
का रे?
गरम वाटतं थंड
आहे तो गरम.
गरम वाटतं गरम. चला आता जस्ट ओळख झाली होती आणि आता चालले है ना, जस्ट ओळख झाली चालले.
हम्म.
ओळख झाली आणि पळाली.
बाप, चल चला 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 चला.
त्या आजी का त्या
हा
दवाखान्यात किती वाजता जायचं?
नाही आता नाही जायचं
नाही ना?
झालं बोलणं.
मग
बरं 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 होईल.
त्याला
आता नाही जायचं दवाखान्यात.
कपडा एकदम कोंबडा घे बरं का, गरम पाण्याचा. लय गरम नको घेऊ पाणी, म्हणजे त्याला आहे ना अजून शेक नाही लागला पाहिजे पाण्याचा.
त्याला आंघोळ ना घालू एक दोन दिवस.
नाही आंघोळ नाही
काल घातली ती त्याच्यामुळं रात्री परत
झाला, वाढला तो ताप.
पण मग आता जरा केसांमुळं केसांमुळं घालावं लागलं नाही.
उद्या बी नका घालू.
काही नाही एक दोन.
आवो.
बाय, ते काय रे अले, ते काय आहे? काय आहे? झाड आहे.
ते केळी खायचे असेल का नाही?
वरून तुझ्या ह्याच्यातनं कर बरं.
<laughs> तू खायचो का? खायचो खायचो.
हो त्याचं बनवते.
नाही होते का तुमच्याकडून?
खायचो तुला
का बाळा फिरून आणते.
काय होतंय?
दाखवतच नाही ते.
दाल भाता खायच्या,
काय तुम्ही बुक केली?
उबेर गो.
चला आता परत आपण रुटीनला.
दाल भाता, दाल भाता खायच्या, दाल भाता दे बरं का. द्या दाल भात द्या बाबाला आमच्या, दाल भात द्या.
चलो अक्का निघाले का?
चला चला चला, या इकडं, चला.
अरे
चल शंभू, इकडे ये.
चला बाय. आले आले.
शंभू चल, ये शंभू ये.
मी येतो जाऊन परत.
का आला ते पैसे देऊ राहिले त्याच्या हातात?
नाही का बैस तू.
अहो
धर बाला, धर.
घे खाऊन, घे खाऊन.
बाय.
मी एवढं आणलं तरी तुम्ही असं करता ते.
अहो असे पैसे नाही घ्यायचे तर प्रत्येक वेळेस.
अरे चला.
किती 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 किती.
खरे. आता बा, आता घर मोकळा झाला.
हा ना, आता त्याला अवघडच होऊन जाईल.
आता तुम्ही दोघे राहा हं?
काय नाही, त्याला आजचे दिवस नाही करमायचं, मग करमून जाईल त्याला.
हम्म अवघडच होऊन जाईल त्याचं असं.
चला चला,
ह्याला पण ठेवावं लागेल. सोनाली, मी येतो हा परत वरती.
हो हो ये.
बाय शंभू,
तो पण जाते का खाली?
नाही नाही.
बाय शंभू. हा चला चला, बाय.
बाय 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 कर. बाय बाय बाबा. म्हणा झालं आपलं घरी का मग गेले.
आई गेली ना, ते घर असं एकदम खाली खाली झालं. आणि सकाळी त्यांची लवकर बस, म्हणजे सकाळी जर लवकर निघायला गेले तर बस लवकर मिळते, अदरवाईज थोडासा उशीर लागू शकतो. तर Avoo पण आहे ना थोडासा हे झालं आहे, कारण एवढे आठ दिवस झाले सगळे सोबत होते आणि अचानक घर एकदम खाली झालं, तर खूपच वाईट वाटतंय. पण ठीक आहे, कारण त्यांचे पण कामं चालू आहेत गावाकडे ना, कारण आता उन्हाळे दिवस आले तर उन्हाळा कांदे वगैरे बरेचसे कामं आहेत, त्याच्यामुळे तिलाही जाणं महत्त्वाचं होतं. तर थोडंसं <laughs> वाईट वाटतंच, पण ठीक आहे. तर कारण वडिलांचेही पण कामं असतात. तिला ना ते बाहेरचं जेवण थोडंसं डिफिकल्ट जातं आणि बसचा वास वगैरे तिला अजिबात सहन होत नाही, म्हणून तिने घरून पोळ्या वगैरे करून घेतलेल्या. नाही तर तुम्ही म्हणाल का पोळ्या वगैरे एवढ्या सकाळी सकाळी करत होते, असं नको व्हायला, म्हणून मी हा हे क्लिअर करते. आणि दुसरी गोष्ट ना, सकाळी जेवण वगैरे करून गेलं ना की वडिलांना कसं गावाकडे सकाळी लवकर जेवायची सवय असते भावाला वगैरे, म्हणून तिने ना जेवणासाठी पटपट असं छान असं बेसन आणि चपाती बनवलेली, म्हणजे सगळे जेवण पण जातील. आणि मग पोळ्या आणि ना खुरसणीची चटणी मी घरी ऑलरेडी बनवून ठेवली होती, आणि पोळ्या आणि खुरसणीची चटणी खाते, कारण तिला जमत नाही, बाकीचे तरी बाहेरचं खातात, म्हणजे बसच्या प्रवासाने ॲक्च्युली जमत नाही. अदरवाईज आम्ही आता एवढं ट्रिपला वगैरे गेलो, तिने सगळं बाहेरचं खाल्लं, बट असं बसचा प्रवास म्हटलं की तिला ते वास वोमिटिंग वगैरे होतं, त्याच्यामुळे तिने मग सकाळी सकाळी गरम गरम पोळ्या आणि हे केलं, म्हणजे बाकीचे जेवणं पण बाकीच्यांनी जेवणं वगैरे पण करून घेतले. आणि हे आता मी का नाही केलं, कारण ना बेबी अजिबात राहत नव्हतं, कारण तिला सर्दी वगैरे सगळं होतं, तुम्ही जर बघितलं असेल जसं सगळं औषध वगैरे द्यायचं असं चालू होतं, त्याच्या नाहीतर मी पण केल्या असत्या, काहीच प्रॉब्लेम नाही असं करायला, म्हणून मी केलं नाही. आणि आई म्हणे जाऊ दे मीच करते, तोपर्यंत बाळाला वगैरे त्याच्याकडेच लक्ष दे, म्हणून मग आईने वगैरे केले आणि जेवण वगैरे करून सगळे गेले. आता संध्याकाळी जवळ त्यांना पाच साडेपाच होतात पोचायला. हा ब्लॉग मी इथेच एंड करते, भेटू आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.